Good morning guys, आज माझा पहिला ब्लॉग आहे. विचार केला पहिल्या ब्लॉगची सुरुवात एकविराईपासून सुरू करूया. तर सकाळचे 7 वाजलेत, मी एकविराईकडे चाललो आहे, तर तुम्ही पण चला सोबत. आरसा सेट करून घेतो, पाट्या दिसला पाहिजे. कॅमेरा बघतो क्लीन आहे की नाही. पावसाचा मोसम चालू आहे. पहिल्याच टोल ना काय ट्रॅफिक लागली आहे की काय कळत नाही. ट्रक पण सोडलेत. बघूया आता, सोबत चला आमच्या, पूर्ण ब्लॉग बघा.
नाही तर मधूनच सोडून जावाल ब्लॉग.
काय ए आहे बायकोचा आवाज आहे. 2 माईक ठेवले. पनवेलला पोचले आता आम्ही. सगळे तिकडेच चालले वाटतं.
भारी वाटते पण मोसम एकदम मस्त वाटते ना, सर्व हिरवगार एकदम छान वाटते.
हो, RS200 आहे माझ्याकडे. जरा हँडल बार चेंज केलं आहे, खाली बघायला लागतं. एक खड्डे बिड्डे लागले की मग हाताला त्रास व्हायचा. केले मॉडिफिकेशन, त्याचा एक नवीन ब्लॉग बनवतो. तुम्ही पण करा, तुम्हाला जर त्रास होत असेल तर, तुमच्याकडे RS200 असेल तर. कॅमेरामध्ये मध्ये पुसतोय, क्लिअरिटी पण आली पाहिजे. माझ्याकडे कोणता कॅमेरा आहे त्याचा ब्लॉग एक बनवतो, कमेंटमध्ये सांगा.
आणि आताच आम्ही गाडी सुद्धा मॉडीफाय केली, त्याला काय काय आम्ही चेंजेस केलेत आमच्या गाडीमध्ये, त्याचा जरी व्लॉग पाहिजे असेल तुम्हाला तरी आम्ही तुम्हाला सांगू. आणि एकदम कमी रेटमध्ये आम्ही जे सामान घेतले ते सुद्धा तुम्हाला दाखवू व्लॉगमध्ये.
खोपोलीच्या रोडवरती ट्रक तर जामच आहेत, हे पण चाललेत रायडिंगला. बघूया पुढे आपण जॉईन पण होऊ ह्याच्यासोबत.
हो, नंतर पण जर आपल्याला वाटलं कधी कुठली लॉंग ड्राईव्ह करावी तरी आपण जाऊ शकतो. असे जे रायडर्स असतात ते निघतातच, त्यांच्यासोबत सुद्धा आम्ही एक राईड करणारच आहे.
मी पण याला टॉप बॉक्स लावलाय, आता ते फ्रंट पण चालू आहे म्हणून दिसणार नाही. फोटो असेल तर तुम्हाला दाखवतो.
रस्ता मोकळा म्हणून फास्ट नका चालू, जेवढी हँडल करता येते गाडी तेवढीच फास्ट चालवा.
कारण जरा वारा पण सुटलाय ना गार, तर गाडी कशी स्लो चालवा तुम्ही.
व्हिडिओ फास्ट केलाय, गाडी नाही फास्ट केली.
आणि ब्लॉगमध्ये तुम्हाला कसं वाटतंय, सर्व हिरवगार झाडं वगैरे कशी वाटते तुम्हाला ब्लॉगमध्ये, आणि आमचा व्हिडिओ सुद्धा कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा नक्कीच. एकदम मस्त वाटतंय. सकाळच्या टायमाला आम्ही निघालोय.
घाट चालू झालाय आता, हळूहळू हळूहळू चाललाय इथून. टू वे असल्यामुळे जास्त टेन्शनच तिथे गाडी चालवणं. तुम्ही पण कधी गेले तर स्लोच चाला, नंतर सवय लागली की तुम्ही आरामात जाता येते. तर मी वर्षातून 5 6 तर जातोच, म्हणून ते जरा हलकी सवय झाली मला. टर्निंग कुठे. आता आपल्याला मंदिर लागेल, शिंगरोबा देवाचं मंदिर. पाया पडून घ्या तुम्ही सुद्धा. गाडी साईडला लावून तुम्ही पाया पडू शकता, पण सेफली लावून जावं. हळूहळू चाला. बघितलं कसा ब्रेक दाबते मध्येच. ज्या गाडीची जास्त भीती वाटते त्या गाडीला लगेच पुढे जायचं. एकदा माफ करायचं, दुसऱ्यांदा नाही करायचं. दुसऱ्यांदा आपलीच लागते मग. आपल्याला लेफ्ट टर्न मारायचं आहे आता. इथे पण टू वेच आहे.
आणि हा खालचा रस्ता कुठे जातोय?
तो पुन्हा एक्सप्रेस हायवेच आहे. तिकडे फक्त फोर व्हीलरच जाते, टू व्हीलर अलाव नाही तिथे.
ओके. आणि इकडे बघ ना किती मस्त वाटतंय, धुके वगैरे किती छान वाटतंय.
पावसाचा मोसम असला असंच असतं. आपण डायरेक्ट आता कमानीजवळच भेटूया.
कमानी बघितलं की मन एकदम भरून येतं. गर्दी तर वाटत नाही, पण पायरीजवळ असेल. आम्ही खाली पाया पडून वरती आलोय. जास्त गर्दी असल्यामुळे व्हिडिओ बनवता नाही आला. आमचं दर्शन झालंय. आम्ही बाहेरचा परिसर एन्जॉय करते. इथे लेणी पण आहेत, कधी तुम्ही आले तर इथे लेणी पण बघून घ्या. आम्ही पाया पडायला गेलो तेव्हा लाईट गेली होती, तर माझ्याकडून एक फोटो क्लिक झालाय. किती छान दिसते फोटो ते बघा एकविराईचा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच. असेच माझे व्हिडिओ बघत राहा आणि माझ्यासोबत लाईफ एन्जॉय करा. भेटूया परत नवीन व्लॉगमध्ये.